नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना करत असताना गोरगरीब आणि विविध जाती धर्माच्या मुलांना शिक्षणाच्या सोयी देण्यासाठी वसतिगृहांची स्थापना केली. या वसतिगृहात शिकून बाहेर पडणारे विद्यार्थी पुन्हा रयत शिक्षण संस्थेमध्ये दाखल व्हावेत अशी कुठलीही अट कर्मवीर अण्णांनी कधीच ठेवलेली नव्हती. तशी अपेक्षाच त्यांनी केलेली नव्हती. पण रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून परदेशात शिकायला गेलेल्या विद्यार्थ्यानं कोणतंही वावगं कृत्य करू नये आणि संस्थेच्या नावाला बट्टा लावू नये याबद्दल मात्र ते आग्रही असलेले दिसून येतात. त्यामुळे वसतिगृहाच्या सुरुवातीच्या काळामध्ये 3-4 विद्यार्थी जरी दाखल झालेले असले तरी त्यानंतर विद्यार्थ्यांची संख्या सतत वाढताना दिसली आणि रयत शिक्षण संस्थेत न शिकलेले पण अध्यापक म्हणून रयत शिक्षण संस्थेत दाखल झालेल्या अनेक अध्यापकांनी कर्मवीर अण्णांचा हा जो वारसा होता तो अखंडपणाने चालू ठेवलेला आपल्याला दिसून येतो. तर या अध्यापकांच्या बरोबरीनं कर्मवीर अण्णांच्या मायेच्या छत्रछायेखाली वाढलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी शिकल्यानंतर पुन्हा रयत शिक्षण संस्थेसाठीच काम करेन अशी शपथ घेतलेली होती. पण काही विद्यार्थी शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी बाहेर पडले, पण त्या विद्यार्थ्यांबद्दल कर्मवीरांच्या मनात कोणतीही अढी असलेली दिसून येत नाही आणि त्या विद्यार्थ्यांचा गौरव करताना कर्मवीर अण्णांना नेहमीच आनंद झालेला आहे. आणि अशा विद्यार्थ्यांमध्ये LB Bhingardive, Rambhau Nalawade, MR Bobde, IMS Mulla, AB Shaikh आणि AD Attar या नावांचा समावेश आहे. आणि ज्यांनी भाऊरावांचे विद्यार्थी म्हणून काम केलं आणि नंतर जे अध्यापक म्हणून रयत शिक्षण संस्थेच्याच महाविद्यालयात रुजू झाले त्यांच्यामध्ये जसं मी मघाशी AD Attar यांचं नाव घेतलं, NR Mane, BM Thoke, SB Kakade, MS Nikam, SD Mahadar, SK Unune, DR Mane, GT Joshi आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे बॅरिस्टर PG Patil यांचं घ्यावंच लागेल. तर अशा अध्यापक आणि विद्यार्थ्यांबद्दल मी बोलणार आहे, आपल्याशी संवाद साधणार आहे आपल्या पुढच्या गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये. ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.